नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण अ, या फूडलँड कंपनीच्या बाजूला आहे, तिथं ते अ, सर्व जे केमिकल वगैरे टाकलं जातं. तर अशी आपल्याला आपल्या सोबत आहेत अ, समाज कार्यकर्ते राकेश गोंधळी साहेब. राकेश गोंधळी साहेब, काय सांगाल आपण?
नमस्कार साहेब, तुमचा महाराष्ट्र आरसा यांच्या मी तुमचा आभार मानतो.
हा.
हा विषय असा आहे का काल रात्रीच्या वेळेला मला साधारण सकाळच्या पाच मला माहिती मिळाली का इथे हा खूपच प्र- प्रचंड प्रमाणे केमिकलच्या गाड्या लागत असून हा तुम्ही बघू शकता का इथे टायर इथपर इथपर्यंत आलेले इथपर्यंत आलेले आहेत. हे टायर असे लागलेले आहे का गाडी रात्री दोन एक चार तीन मध्ये ही गाड्या केमिकलच्या गाड्या येऊन इथे खाली करत असे. सकाळी पहाटे पहाटेच्या टायमाला मला माहिती मिळाल्याप्रमाणे असा तुम्ही आता बघू आता बघू शकतोय का तुम्ही याप्रमाणे माहिती पडल्याप्रमाणे तुम्ही इथे पुरावा नष्ट केलेला आहे.
हा.
इथे सर्व तुम्ही बघू शकता.
पुरावे म्हणजे नेमकं काय पुरावे काय दाखवतोय आपण?
म्हणजे हे पाईप जे केमिकल टँकर जे वगैरे येतात ते टँकरचे पाईपलाईन जे आहेत ते हे लावून इथून लावून लावले जातात.
हा.
आणि इथून बघितलं तुम्ही ही आपल्या कंपनी जे नदीचा पुरावा भाग जो येतोय तो पुरावा भागतो आहे.
हा.
मग इथला जो इथे केमिकलचं पाणी याचा काय संबंध नाही. म्हणजे कारण्यामध्ये असं आहे माहिती मिळण्याप्रमाणे मला असं कळून आलंय का तुम्ही इथे बघू बघू शकता हा जो निसर्ग भाग येतो तो आपल्या नदीच्या काठाला कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना हा जो केमिकलचा पाणी कुठल्या हिशोबाने येतात या हा याचा पुरावा मला आज काल रात्रीच्या माहितीप्रमाणे मिळाल्याप्रमाणे असा आढळून आलाय का इथे टँकर येऊन खाली करून जात असे. त्यासाठी हा पाणीचा प्रदूषण केमिकलचा प्रदूषण जो आहे तो आपले आपल्या पूर्ण पसरत पसर आहेत आणि याचा जो केमिकलचा तो विषय
तिथं तुम्ही उभे आहात पण ह्याची दुर्गंधी एवढी येते आता सध्या.
हे काय बोलतो ना, हे केमिकलचा प्रदूषण असं आहे का आज नावडा वसाहतीमध्ये राहणाऱ्या लोकांचे मुलांचा हा जो हा केमिकलचा प्रदूषण जो विषय आहे हा आजारपणासाठी खूप मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे हा जो आम्हाला काल माहितीप्रमाणे मिळाल्यापासून हा केमिकलचं पाणी इथं सोडलं जात आहे आणि याचा प्रदूषणाचा परिणाम जो आहे सामान्य नागरिकांना मुलांना होत असल्यामुळे मला एक प्रशासन शासनाला विनंती आहे आणि वरिष्ठ प्रशासन पोलीस प्रशासनाला विनंती आहे का याच्यावर तुम्ही कठोर कारवाई करून याचा काय खुलासा करून याच्यावर कठोर कारवाई करावी ही नम्र विनंती.
याच्या पाठीमागे असं वाटतं का मोठे षडयंत्र असेल?
नक्कीच नक्कीच, कारण की बिंदास रात्रीच्या वेळी पण तुम्ही तुम्ही केमिकलच्या गाड्या खाली खाली होतात, नक्की याच्यामध्ये मोठ्या षडयंत्र आहेत.
नावड्यामध्ये बघताय तुम्ही, जर हप्त्याला एक अशी धूर दुर्गंधी अशी सुटली जाते तर ह्याचंच कारण हेच असावं असं वाटतं?
नक्कीच नक्कीच, कारण मी पाहणी केल्याप्रमाणे असं मला आढळून आले का जर आपण आपल्या नदी काठाला जो पाणी पुराचं पाणी येतो तो पाणी पूर्णपणे स्वच्छ येत येत असल्यामुळं तो पुरा पुराचं पाणी पूर्णपणे इकडे पसरत असताना हा केमिकलचं पाणी पूर्ण त्या ठिकाणी पसरत असल्यामुळं हा प्रदूषणाचा वास पूर्ण सामाजिक आपले सर्वसामान्य नागरिकांचा जो गाव आहे जसं वसाहत नावडा फेज टू वगैरे नावडे गाव झाले त्या लोकांना या प्रदूषणाचा इतका परिणाम वासाचा परिणाम आजारी प्रमाणात होत असल्यामुळं वारंवार आपल्याला लोकांना संख्या चांगल्या संख्येने लोकांची तक्रार येत असते का इथे जो प्रदूषण वास आहे तो खरोखर धोकादायक वाढलेला असून याच्यावर प्रशासन कुठल्या तरी पाठपुरावा करून याच्यावरती दाखल करून घ्यावा.
हा.
तुम्ही बघता की हे जे केमिकलचं पाणी आहे, अतिशय एकदम ह्याची दुर्गंधी आहे. आम्हाला इकडं थांबणं सुद्धा अ, मुश्किल झालेलं आहे. समोर बघता तुम्ही, अतिशय एकदम दुर्गंधी याची आणि आजूबाजूची जे गाव आहे, पडघा गाव असेल, रोडपाली गाव असेल किंवा कळंबोली असेल किंवा नावडा विभाग, टोटली या इथून जो केमिकलची जी दुर्गंधी अ, दुर्गंधी येते, याच्यामुळे इथल्या ज्या सामान्य नागरिक असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, त्या नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात आजार होण्याची शक्यता आहे.
मला एकच सांगायचं आहे आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारला आणि प्र- पोलीस प्रशासनाला, यावर तुम्ही क- खरोखर कठोर कारवाई करून यावर ते कोण जे निय- क्षेत्र स- क्षेत्र असतात आणि हे केमिकल टँकर जे पूर्णपणे केमिकलचा जो प्रदूषण वारंवार आपल्याकडे प्रदूषण वार- वातावरण वाढत असल्यास असल्यास त्यांच्यावर तुम्ही कठोर कारवाई करावा, हीच माझ्याकडून विनंती आहे.
हा. नक्की सर. तर हे होते आपल्याबरोबर राकेश गोंधळी साहेब आणि राकेश गोंधळी साहेबांनी आत्ताच अ, पोल खोल असं म्हणायला हरकत नाही. याच्या पाठीमागे कोण असेल तो जबाबदार, कुठले असते टँकर माफिया, त्यांना लवकरच्या लवकर त्यांना पकडून त्यांच्यावरती आळा घालावा.